कालच आलो आम्ही फिरायला जाऊन, आज चालू लगेच शर्तीला. जरा छातीत धडधड होऊन राहिलं, भाव गाडी चालवतोय ना, सगळ्यांच्या छातीत धडधड होऊन राहिलं. इकडे हार्या बोलतो जामच धडधड होतोय.
कौशल व विश्वास नाही आमचा.
भावाच्या जरा पप्पी घेतली कोणतरी वाटाला वड बघू शकता कसला मोठा आलाय.
सकाळ सकाळ का रात्रीत जाऊन काय करून आला काय कळलं नाही कुठे गेलता.
नाही नाही, मुंगीत चावली, मुंगीत चावली. आम्ही आता अंजपला पोहोचलेलो आहे. चला शर्तीत जाऊ, तुम्हाला शर्तींचा ब्लॉग दाखवतो. आहे आपला सुजल. सुजल, आपला जेलर आलाय का?
जेलर आलाय आज अड्ड्यात.
बघूया आज अड्ड्यात आपण धुमाकूल घालणार आहेत. अरे काय म्हणणं आहे तुझं?
काय म्हणणं नाही, आज आपली बॅनरवरची शर्यत लक्षाची जेलर पण आणलाय आज. आज लय मोठं टॉपचं नियोजन आहे आपल्या गावाचं डायरेक्ट. आज आपला गुलाल आहे 100%.
गाडा धरायला की वेगळा बैल ठेवलाय.
या काय हे काय जे फुकटचं व्हिडिओ काढतात आमची, तरी मदत नाही करत व्हिडिओ काढतात बघा ना.
साहिल, काय आपल्या पायऱ्याचं नाव काय?
सुंदर.
तो चाललाय आपला सुंदर. तुला अड्ड्याचं काय आज?
अड्ड्यात काय पण असू दे, पण अड्ड्यात आल्यावर पहिले आपलं गासलाच बघायचं.
तुला काय वाटतंय, वडापाव घालला जायचं आपण?
चला वाट बघायला.
तू बोलते म्हणून वडापाव घाललो आपण. आपल्या आका आहे, आकाकडे वडापाव घाललो आपण.
ओके.
आपला भाऊ आज आलाय. मग काय आणले तू आज?
अंडा पाव, चिकन पकोडा.
अंडा पाव आणि चिकन पकोडा आणले. सोपान दादा मागच्या ब्लॉग मध्ये नव्हता कारण तो कामावर गेलता, आज आहे. इकडे निवृत्ती आता पण आहे. आका तर चालू आहे भाकर खाणं चालू आहे. आका बोलते ये भाकर खाला. नको आका खाऊन घे तू. नाही नाही का बाबा का. आपला कौशल बसलाय भाकर खायला. जोडी जमवण्यासाठी एवढी धावपळ चालू आहे. सुजलचा बैलाला जोड. कोणाचा बैल आहे काय माहित नाही, पण दिसायला कसला भारी आहे बघा ना. कलरिंग पण जाम भारी केलं त्याला. आम्ही सगळी चाललो होता अड्ड्याकडं, अड्डा बघायला.
काव्या निलेश खडे कुरवण यांना आजच्या मैदानात जोड झाले हनुमा प्रसन्न सापेले ही प्रेक्षणीय गाडी आजच्या मैदानात जमले बघा. चला जाऊ द्या गाड्या, चला जमल्या गाड्या जाऊ द्या.
यो बघा वरती बसलाय. ए जाते या इकडे बघ काय वरती बसलाय, टेम्पो झोला मारीन ना. प्रवीण ड्रायव्हर. आता आपला लक्ष उतरलेलं आहे. आज आपला लक्ष राडा घालणार आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला राडा भेटेल आज राडा. चला लक्षाला मैदान दाखवायला. चला आता तुम्हाला मैदानाचा एक लुक दाखवतो. हे छोटा मालक रोनक
बोल रे
भाई, कसे आपल्या लक्ष कसे आहे, तब्येत बिब्येत कशी आहे? नात करते काय, यावंच लागतंय. 12-14 मालक चाललाय पुढं. मालक लक्ष सारखा सेम चालतोय मालक पण.
लक्षाला मैदान दाखवायचं आहे. प्रांजल लक्षाला धरलाय त्यांनी. याला आपला हरीश शिंदे. तोंड लपू नका हरीश शिंदे, तुम्ही मालक आहेत, तुम्ही असं नाही झालं पाहिजे. तोंड दाखवा तुम्ही.
आणि साजनची गाडी पळणार आजच्या मैदानात.
इकडे नाना, नाना आपलं तोंड दाखवा. नाना, कसं वाटतं तुम्ही आज मैदान आलात बऱ्याच दिवसातून?
सर्वजण प्रसन्न अर्णव हरट आणि चेडू प्रसन्न कृष्णा महेश दुर्गे.
चला ना, जाऊ द्या. तुम्ही पण कन्फ्यूज आहे, मी पण कन्फ्यूज आहे. आवाजच तेवढा आहे त्याचा. इकडे जेलरला गाड्याला बांधलेला आहे, जेलर आणि सुंदरला. लक्षाला इकडे आता गरम करायला घातलाय. आता कसं बघा, कसा पळेल बघा तुफान. यो आपला दुसरा तुफान लारा शेट. कसा आहे लारा? आता पायावर आणि डोक्यावर गुलाल टाकायचं काम चालू आहे. स्टार्टिंग आहे आता. लक्षाची शर्यत होईस परत आपण जरा दुसऱ्यांच्या शर्यती बघू. दुसऱ्यांच्या पण शर्यती बघायला पाहिजेत ना. हा बघा भाई, याला तर खरा आनंद बोलतात. कशी मजा आहे. हा आनंद घेण्यासाठी लोक शर्यतीमध्ये येतात. या शर्यतीनंतर आता आपल्या लक्षाची शर्यत आहे. जाऊ नका, बघा फक्त तुम्ही ब्लॉग आता.
नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा, लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा, पाटलांचा बैल गाडा, ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला हे राडा. ए पाटलांचा बैल गाडा गाडा, त्या घाटात गेला हे राडा. ए पाटलांचा बैल गाडा.
आता आपला लक्ष जिंकलेला आहे. तुझ्या लारा होता पण. कसं वाटतं तुला? लक्ष जिंकलेला आपला.
सरली अड्ड्यात पण.
अरे वाटतंय तुला बैल जिंकलाय तुझा. कसं वाटतं हा तुला? जोरात जोरात. भाई, शर्यत तर नाच झाली. तुम्ही कुठं जाऊ नका, भेटू पुढच्या अड्ड्यात आपण अजून एक लक्षाची मोठी अशी शर्यत घेऊन नाद करू परत एकदा. चला, भेटू पुढच्या अड्ड्यात.